Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्हाला मनुदेवीला जायचं होतं. त्याच्या आधी आम्ही भाऊबीज साजरी केली.
असं बसलाय तू. हा.
तू तिथं उभी राहा संबड्या प्रज्ञा, तिकडं बस. हां, भाऊबीज.
एवढंसं अजून लावायचं.
अगं ये ना, नारळ जाऊ दे, नारळ बिरळ नाही आहे,
काय नाव?
अगं नारळ नाही आणला का?
आहे घरी. ब्लिंकिट करू.
जाऊ दे घरी.
ब्लिंकिट 10 मिनिटं थांबावं लागेल परत.
अगं गोड पण नाही ठेवलं, थांब.
हे तुमचं काम असतं.
हा ना, सगळं सगळं तयार करून द्या.
तिने ताट दिलं.
मी देताय ना.
हां थांब, फोटो पण काढू.
खाऊन घे.
छान छान. चला गाणं म्हणा.
कोणता? तो त्याला म्हणायला पाहिजे, तू म्हणायला पाहिजे.
गिफ्ट द्या ना त्याला.
मला गिफ्ट भेटलं.
मग
हो वाबले.
हे काय आमच्या दोघींकडून तुला गिफ्ट.
त्याची पिशवी बघ किती भारी, त्याची पिशवी किती भारी आहे बघ.
घाल, तोच घाल, नाही तर घाल.
अरे हा, अगं ती
अगं ती दुसरी टाकली त्यांनी.
अरे हो.
दुसरी त्याची काय दिली नाही.
अरे काढ ना.
हे नको नाही, असं नको काढूनच.
हा, असं नको देऊ. काढून घे.
हा ते पिशवी काय, ती पिशवी दिसती भंगार.
हा असं.
ही
ओय.
कुर्ता.
ए आत्ता घालून घे. ए काल द्यायचं ना का, मग घालून घेतलं होतं काही.
हा ना.
अरे जाऊ दे ना भाऊ.
ए इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
वाकू नका का कोणीच, नुसते वागतात तुम्ही लोक. असं.
हा येस, मस्त मस्त.
आता उभं राहून काढ, उभं राहून.
अरे फोटो काढू द्या ना.
ना
बाय
बाय प्रज्ञा.
यस करा मग बाय.
ए
बाय करते त्याला.
हा बाहेर काका ते चला.
बाय करा.
असं वाटतं की
काल प्रज्ञेचं केळवण जळगावला खूप छान केलं ज्योतीने, पंतांनी, यशने. आणि आता दुसऱ्या दिवशी आता आम्ही सर्व आवरून जळगावलाच आहोत. तुम्हाला मागचं बघून लक्षात येतच असेल. तर आता आम्ही जातो आहे मनुदेवीला. त्या मनुदेवीच्या दर्शनाला पत्रिका पण ठेवायची आहे आणि दर्शनही घ्यायचं आहे.
ए आई आई आई.
तर आम्ही आता निघालो आहे मनुदेवीला. ज्योती पण तयार झाली. आता आम्ही निघतोय. परत ती काहीतरी वस्तू आणायला गेली, काहीतरी राहतच. चलो चला मनुदेवीला.
त्यांना एखादी बॉटल काय झालं? काय गेलं?
आम्ही मनुदेवीच्या मंदिराजवळ पोचलो. घरूनच मी ओटीचं सामान नेलं होतं, पण फुलं वगैरे तिथे आम्ही घेतले, पेढे घेतले.
मोकळ्या फुला नाही येत, फुलार असतो ना, वेणी असते डायरेक्ट. तुम्हाला साडी.
ब्रो, करावंच लागेल.
जय मनुई माते की जय. पायऱ्या चढून आम्ही वर पोचलो. खूप गर्दी आहे, लाईन लागली आज. देवीच्या दर्शनासाठी खूप गर्दी होती. जवळजवळ आम्हाला 1-1.5 तास लागला दर्शनासाठी. हे बघा, तुम्ही बघतातच हे लाईन किती आहे. बाहेरचा व्हिडिओ मी घेतला आहे, पण आतमध्ये अलाउड नव्हतं. मग नंतर आम्ही ओटी वगैरे भरली, देवीची आरती केली आणि देवीला आमंत्रण दिलं की आमच्या मुलीच्या लग्नाला यायचं. पत्रिका पण देवीच्या पायाशी ठेवली. असं घेऊन घेते ना. निघालो आता आम्ही सर्व. बाय.
फोटो घ्यायचे.
देवीचे दर्शन छान झाले. मग आम्ही तिकडं फोटो वगैरे काढले. मग घरी जायला निघालो, पण निघताना रस्त्यात हनुमानाचं मंदिर आहे, तिथंही आम्ही दर्शन घेतलं आणि तिथंही आम्ही पत्रिका ठेवली. दर्शन छान झाले. नंतर आम्ही घरी जायला निघालो. पुढचा व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा. असे सोहळे मी तुम्हाला व्हिडिओद्वारे सगळे दाखवणार आहे. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि Swati Kapadane यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.